गाड्या बाहेर काढा आणि मुंबईला चला. लेकराचे लय हाल चाललेत बरं. शिक्षण एवढं महाग झालंय, लेकरा बाळाचं जीणं मुश्किल झालंय. आपल्या पोरी बाळी लेकरं बाळ डॉक्टर होतील, वकील होतील, इंजिनियर होतील, MBBS होतील, MD होतील, PSI होतील, तहसीलदार होतील, कलेक्टर होतील. आपल्या घरात लाल दिवा येईल तर लेकरं बाळ आयुष्यात सुखी समाधानी होते. आणि मराठी विसरू नका. हमेशाच नुसतं नेत्याच्या मागं पळू नका. आओ टेक टेक लय अवघड आहे, सांभाळणं सोपं नाही. मग मला माहिती आहे आता 9च्या पुढं रातची तर कशी सांभाळतो मग मलाच माहिती. 9च्या पुढं तर कोणचाच बापाला रेटत नाही तो. कसला वाघ त्याच्या पुढे आणू उभा करा, धुपणच काढितो तो फोनवर. लय अवघड आहे. राजकीय नेत्याच्या दबावाला बळी पडून कोणी मुंबईला यायचं थांबू नका. तुम्हाला वाटतं आमची सत्ता आहे. सत्तेतल्या मराठ्यांना पण सांगतो, तुमची सत्ता आहे, तुमचा आमदार आहे, तुमचा खासदार आहे, तुमचे मंत्री आहे म्हणून तुमच्या लेकाचं किंवा लेकीचं फुकट शिक्षण होणार नाहीये. कुठला मंत्री तुमची फीस भरणार नाहीये. तुमची सत्ता आली म्हणजे तुम्हाला फुकट नोकरी लागणार नाहीये. त्याच्यासाठी आरक्षण गरजेचं. इथं जातीवर संकट आलंय, संकट आलंय तर आता त्या जातीचं तुम्हाला रक्षण करावं लागणार आहे. राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना सांगतो, माझ्या जातीसाठी धावून या. माझा समाज आणि जात मोठी होऊ नये म्हणून सगळे एकवटलेत. तुम्ही काहीही करा, माझी जात हरू देऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जातीचं रक्षण करा. सगळे तुटून पडा. पक्षाचा विचार करू नका, तुमचं नुकसान झालं तर होईल, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जातीचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा. जात तुम्हाला कधीच विसरणार नाही. पण तुम्ही नाही आलात ना, ही जात मरेपर्यंत तुम्हाला शापशिवाय देत राहणार आहे, तुम्हाला कधीच विसरणार नाही. लेकी बाळीची शापशिवाय खाऊ नका.
प्रत्येक पक्षातल्या लेकीबाळीला सुद्धा आरक्षण लागतंय. ती सांगल, ज्यावेळेस मराठ्यांची लढाई आमच्यासाठी चालली होती त्यावेळेस पप्पा मम्मी तुम्ही लढायला नाही गेले, माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. लेकरा बाळाच्या मराठ्यांनी शापशिवाय खाऊ नका. सगळ्यांनी या जातीच्या लढाईत 29 ऑगस्टला उतरा. आणि दिवस तरी किती येत राव? 3, 27, 28, 29. कना कना मुंबईला यायचं नुसतं, कना कना माघारी या. बरं खरं बोललो, आता काही खोटं आहे का? समाजाला खुले पर्याय केले. ज्याला राहायचंय मुंबईत 10-15 दिवस चला, तरी 55 लाख का काय लोक झाले तिथं राहणारे असं म्हणतात. मला काय माहित नाही कोणाकडे यादी आली कोणाला माहित. आता 55 लाख राहायचे म्हणल्यावर मुंबईच्या बाहेरच राहायचं काम आहे आता एक शेवटचं टोक. आणि सोडायला यायला 1.5 कोटीपेक्षा जास्त आहेत. ज्याला इथं थांबायचंय इथं काम आहेत. कोण म्हणलं काय सोय करा, तिथं दगड सुद्धा नीट नाहीत, असे आहेत वाकडे तिकडे वेगळे दगड आहेत. कोणत्याच देशात दगड नाही बा, कुणाकडे गोल असते काही खरबुड मरबुड आहेत त्यांचे असे आहेत. कसा टाका तुम्ही तरी तो दगड असाच उभा राहतो, कसं टाकता येणार नाही तुम्हाला त्याच्यावर. काही बघितलं नाही पण तसलं काय बघायला मिळालंच नाही आणखीन, वेगळंच आहे ते जे बघायला नाही तेच दगड आहेत. असे दगड कुठं दिसतं का खेकड्यासारखे वर धुऱ्या केलेले असे का दगड म्हणते होय त्याला. ते उचलून आणावं इकडं तरी बसता येत नाही, त्याच्या खाली पावसात झोपायला बसावं किंवा आडोशाला बसावं तर बसता येत नाही. आपल्या तिकडं डोक्यापेक्षा मोठा दगड नसतं, आडोशाला बसलं तरी पाऊस लागत नाही. ते वेगळेच दगड आहेत, जाऊ द्या ते विषय होईन कसं तरी. आता प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी आता विचार करायची गरज आहे. तुम्ही मला इमानदार लागलात, मी तुम्हाला इमानदार लागलो. मला इमानदारीने सांगा, 2 वर्ष झालं तुम्ही मला साथ देताय, तुमचे मान खाली होईन असं एक पाऊल उचलला का आतापर्यंत? आणि पुढेही उचलणार नाही. फक्त मग डावं टाकत गेलो मी डावं टाकत गेलो फक्त काही वेळ 4 पावलं मागे सरक पुढं सरक. माझ्या समाजाला 58 लाख नोंदी म्हणजे 3 करोड मराठ्यांना मी माझ्या पद्धतीनं डोकं लावून मिळवून दिलं. आता उगा थोडं राहिले, मुंबईला एक दणका हाणला 100% मराठ्याला आरक्षण, टेन्शनच नाही. कुंकडं प्रमाणपत्र काढा उभा राह, कुठं उभा राह, उभा राह म्हणजे तिकडं नाही, इकडे शिकायला त्याला नोकरीला, नाही तर पळात आणि तिकडंच. त्यांचं असं पोट दुखा लागले तेव्हापासून आम्हाला कुठे जागा, आपल्या पोरामध्ये तर वड्यात आहे काय मग काय विचार तू कुठं जागा आहे तुला, आम्हाला काय माहित तुला कुठं जागा आहे ती. आमचंच आमचं दुरण टेकण आणि तो कुठं टेकितो आमच्यापाशी.
या बारीने जातीला हरवून नाही द्यायचं, काही करून जिंकायचं. त्यांनी काहीतरी बातम्या येतात चॅनलच्या बांधवाच्या, म्हणले मराठ्याला रोखायसाठी काय कोण षडयंत्र केले. 12:45 वाजता बसले दोन तिघ जण, एक तात्या आणि दोन आप्पा. हो ना, दोन तात्यान एक तात्यान दोन आप्पा, रातभर शेंगा आणि तुझे दोन एकामेकाला पुढं घालीत असते ना, दुसरं काय. ते म्हणत असेल अजित दादा तू होय पुढं, ते म्हणत असेल शिंदे साहेब तू होय पुढं, दोघं म्हणत असेल तू तुपलाच होय पुढं, आम्ही पुढं होत नाही मागं होत नाही, तुपला उद्योग तू बघ आता मुख्यमंत्री तू हे म्हणलं. त्या लोकांवर ढकलायच लय सवय, ते चालता चालता कोपरा आणतं दुसऱ्याला. सगळ्या मराठ्याच्या नेत्याचं वाटोळ करून टाकलं त्यांनी, तरी हे म्हणतात आमचा साहेब लय चांगला आहे, हाय तर घे हिंड त्याला घेऊन. येडे गाचपाने. अरे नाही तर काय आणलं, खरं बोलल्यावर राग येतो. आणि आंध्रात मध्ये तुम्ही बोलता ते खरं आहे बरं का, काल 3 आमदार आलते माझ्याकडे, मग आलते का नव्हते रे, काल 3 आलते. मग ते म्हणले तुम्ही बोलता ते खरं आहे बरं का, म्हणलं मग मना जाईन मीडियात. ते म्हणले नको बिल होती तर लय खुनशी येते, म्हणजे मी बोलायला पटत आहे मी त्यांना. हा ते म्हणले लय लय अवघड आहे म्हणे. ते म्हणले तुम्ही बोलतात ना हे तंतोतंत पटतंय आम्हाला, सगळ्याला एक एक जोड केलाय म्हणे. आणि जेवढे मंत्री येत सगळ्याला OSD दिले म्हणे एक एक. आणि OSD जणून एक मंत्री म्हणला माळीला सुद्धा लागत नाही, माळ म्हणजे एवढ्याला घालतोय तो टप्पू. ते म्हणला माळी सुद्धा लागत नाही, एवढूलेच OSD दिलेत म्हणले ना, असे हुशार आहे ते चाबरे. आम्ही उचे काही करायला गेलं लगेच त्याला सांगत आहे. किती बेजबाबदार माणूस असावा. आपल्याला त्यांच्याशी देणं घेणं नाही, पण खरी परिस्थिती अशी आहे, जर आपलं मोठं घर सोडून शिंदे साहेब जर तुमच्याकडे आले त्याच्यावर विश्वास ठेवून सांभाळला पाहिजे. मोठं घर सोडून Ajit Pawar जर तुमच्याकडे आले तर सांभाळला पाहिजे. सगळ्याच्या मागं भुंगे लावून ठेवले, बारीक बारीक पक्षाचा तर कार्यक्रमच लावलाय, ते कुणाच्याच नाही राहिले. कुणाला म्हणतात आम्ही तुमची ती बारकाले पक्षावाले, कुणाच्या रॅलीत हिंडत येत माग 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 माग. अशी फजिती केली. जाती जातीत माणसं ठेवले नाही Devendra Fadnavis नी, जाती जातीत मराठी ओबीसीवर घालीन, ओबीसी मराठीवर घालीन. भांडणं झाले का आपल्या ओबीसीचे? त्याला म्हणा तो किती कंडजिरी होतो, मी भांडणच होऊन देत नाही मराठ्याचे आणि ओबीसीचे, तुला काय करायचं तर कर. सगळ्या काड्या टाकून बघत आहे.
10-12 जण, 10-12 जण जाऊन हिंडत येत, पण काहीच उपयोग होत नाही. थांब ना, लयच लयच पोट्टे मोकार. हे 17 ताळीच्या बिल्डिंगवरच जाऊन बसले वर त्या मुंबई. ते मुख्यमंत्री मला म्हणता हे कुठून गेले? म्हणलं आता मला काय माहित, तुम्ही तुमचं जाऊन बघा कुठून गेले ते. काय त्या हाटला पुढं चहा काय भात शिजीत बसली. आई आपल्या इकडे 5 रुपयाला चहा आहे, 10 रुपयाला आहे. त्याला काय माहिती चहाची किंमत किती आहे. टप्पू हाटलाच गेले, रेटून चहा पेलं आणि चहा पेल्यावर त्याला 250 का 300 रुपये मागितले. ते मला 300 2 महिने चहा पितो म्हणे मी, का तो बापान ढोले इतके पैसे असते का म्हणे, आम तिकडे येऊ जमत नाही म्हणे. ऐकलं नाही, त्याच्या दारातच भात सुरू केला शिजाली, 3 घंटे भातच शिजाना याचा, त्याचं हॉटेलच बंद पडलं. याच्या नादी लागणं सोपं नाही. आपली एक पोराची टीम गेली आणि ती कोणचा झोन होता मंत्र्याचा, त्या झोन मध्ये बसलं. ते म्हणले पोलीस आले आणि म्हणले भाऊ हे झोन आहे तो कोणचा काय नु VIP zone, याच्यात नाही बसता येत. त्याला माहीत झालं मंत्र्यात झोन आहे. त्याने जेच कपडे काढले, पाणी जे फेस करीत होता अंगाला, 4 घंटे नुसता.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.